की राज्यामध्ये पालकमंत्री पदावरून वातावरण तापलेलं आहे आणि असं असताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे काश्मीरमधल्या थंड हवेमध्ये सध्या आराम करत आहेत दहा ऑगस्टला शिंदे हे सहकुटुंब श्रीनगरमध्ये दाखल झाले जम्मूमध्ये महा रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं आणि यामध्ये रक्तदान केल्याच्या नंतर शिंदे हे श्रीनगरला मुक्कामी गेलेले आहेत आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीकडे सुद्धा शिंदेंनी पाठ फिरवली आणि त्यामुळे शिंदे नाराज आहेत का अशी चर्चा रंगली आहे काश्मीरला जाण्याच्या आधी सलग दोन आठवडे दिल्ली दिल्लीमध्ये जाऊन भाजपच्या पक्षश्रेष्ठींची भेट घेतली होती त्यानंतर सुद्धा शिंदेंची नाराजी दूर झाली की नाही याची सध्या चर्चा सुरू आहे तर आमच्या महायुतीमध्ये कोणताही वाद नाही आहे असं मंत्री प्रताप सरनाईक आणि गिरीश महाजन यांचं म्हणणं आहे तुमचा गैरसमज आहे दादा भुसे आत्ताच माझ्यासोबत होते ते या बैठकीला सुद्धा होते आगे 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 ले ले दे दे काही कारणामुळे आमचे भरत गोगावले आलेल नाहीत आमचे शिंदेसाहेब सुद्धा श्रीनगरवरनं निघालेले आहे परंतु अद्यापर्यंत त्यांचं विमान पोचलेलं नाहीये त्यामुळे ते अनुपस्थित होते मंत्रिमंडळातले शिवसेनेचे सगळे ए टू झेड सगळे मंत्री हजर होते आज तर आज कुठे काही नव्हतं बहुतेक शिंदेसाहेब तर मला माहिती मी माहिती घेतली नाही पण काही महत्वाच्या कामाने किंवा कुठे ते बाहेरगावी असतील बाहेर असतील ते महत्वाच्या कार्यक्रमात असतील म्हणून त्या आज आले नस असतील अन्यथा शिंदेसाहेब प्रत्येक मिटिंगमध्ये असतातच आणि पालकमंत्री किंवा झेंडा मंडल यामुळे ते आले नाही या म्हणण्याचा अजिबात कुठे अर्थ नाही मला असं वाटतं एवढ्या छोट्या मोठ्या कारणावरून शिंदेसाहेब म्हणतील मी मिटिंगला येत नाही असं कधी होणार नाही आमच्यामध्ये अगदी एकोपा आहे आम्ही सगळे सामंजस्याने अगदी एकत्रितपणे त्या ठिकाणी राज्य चालवतो आहोत तर शिंदे नेमके नाराज का असू शकतात कारण काय आहेत जाणून घेऊया रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदाचा घोळ कायम आहे देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदेंच्या खात्यांना आर्थिक शिस्त लावण्याचा प्रयत्न करत असल्याची चर्चा आहे निधी देताना अजित पवारांकडून शिंदेंच्या मंत्र्यांची अडवणूक होत असल्याची तक्रार आहे